येणाऱ्या लाखो भाविकांना सुद्धा सर्व आरोग्याच्या सुविधा योग्य पद्धतीने पोहोचवण्यासाठी आज या ठिकाणी आरोग्य विभागाच्या सर्व यंत्रणांचा सुरू असणाऱ्या नियोजनाच्या बद्दलची एक आढावा बैठक आज आपण पार पाडली. या आढावा बैठकीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या यापूर्वी केलेल्या उपाययोजना, यापूर्वी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं वारीच्या लाखो भाविकांना सुद्धा खूप चांगल्या पद्धतीच्या आरोग्याच्या सुविधा आपण दिलेल्या आहेत. आता सुद्धा त्या सगळ्या अगोदर दिलेल्या सगळ्याच्या सगळ्या आरोग्याच्या सेवेबरोबर अजूनही काही चांगल्या पद्धतीनं त्या सगळ्यांसाठी जे काही करता येईल ते करण्यासाठीचं नियोजन, या नियोजनासाठी आपल्याकडं या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय आवताडे साहेब आहेत, सन्माननीय राजूभाऊ आहेत, याचबरोबर किशोर जमनीवार साहेब आहेत, सी ओ साहेब आहेत, आमचे डायरेक्टर, डेप्युटी डायरेक्टर आणि सर्व या विभागातील आणि आमच्या विभागातील सर्व अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आपण जे काही महाराष्ट्रातला एकूण सर्वात मोठा उत्सव ज्याला म्हणता येईल, पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी या वारीला जे काही लोक अतिशय उत्साहानं सहभागी होत आहेत त्या सगळ्यांच्या आरोग्याची काळजी घेणं आणि सुरक्षित पद्धतीनं त्यांना सर्वांच्यासाठी सेवा देणं हा आमचा आजचा उद्देश आहे. मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये जे काही एकूण दिंड्या येत आहेत त्या दिंड्यांच्यासाठी आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी आरोग्य विभागानं अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं आहे. या नियोजनामध्ये साधारणतः तेराशे ते पंधराशे आरोग्य कर्मचारी या संपूर्ण वारीच्या कार्यक्रमामध्ये त्या त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत की जे या सगळ्या सेवेसाठी सज्ज आहेत. दोनशे नव्वद आरोग्यदूत आणि प्रत्येक दिंडीसाठी मोफत अशा पद्धतीचे औषध किट आपण सगळेजण जे देतोय ती सुद्धा चांगल्या पद्धतीने आपण या बाबतीत देतोय. या सगळ्या महिला भगिनींच्यासाठी विशेषतः स्त्रीरोग तज्ज्ञ आणि त्याचबरोबर सदतीस कीर्तनी कक्ष आपण या ठिकाणी उपलब्ध करतोय. त्याचबरोबर चोवीस कार्डियक ॲम्ब्युलन्स, विशेषतः ज्यावेळेला एखाद्या दुर्दैवी दुर्दैवाने एखाद्या वारकऱ्याला अटॅक आला तर थोडीशी अडचण होते, त्यासाठी चोवीस कार्डियक ॲम्ब्युलन्स आणि रेग्युलर तीनशे एकतीस ॲम्ब्युलन्ससुद्धा या संपूर्ण वारीच्या परिसरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आपण उपलब्ध करतो.
बाहेर.
सेहेचाळीस ठिकाणी आपण I C यूची सुद्धा उपलब्धता केली आहे. ती I C यूची उपलब्धता करत असताना विशेषतः आपण प्राधान्य दिलं आहे जिथं मुक्कामाची जागा असेल, म्हणजे जिथं मुक्काम असेल त्या ठिकाणी आणि नंतरच्या काळामध्ये जिथं पालखीचा विसावा होतोय अशा ठिकाणी, अशा पद्धतीनं पालखीच्या एकूण सगळ्या एकूण पालखीच्या मार्ग मार्गामध्ये जिथं जिथं आरोग्याच्या सुविधांसाठी वारकऱ्याला आवश्यकता असेल तिथं कुठेही त्याला अडचण येणार नाही, यासाठी प्रत्येक पाच किलोमीटरवरती बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना जो आहे त्या दवाखान्याच्या माध्यमातून सुद्धा आपण सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं पाच पाच किलोमीटरवरती सुद्धा आरोग्याच्या सेवा देतो. सात रोग नियंत्रणाच्या दृष्टीनं सुद्धा आपण सगळेजण pandharpur शहरामध्ये ज्या दिवशी एकादशीचा कार्यक्रम होतो त्यानंतर येणाऱ्या सुद्धा, कारण त्याच्यानंतर होणाऱ्या सगळ्या एकूण सात रोगीसाठी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन करण्यासाठीच्या सूचना आणि पूर्वतयारी त्याची केली की जेणेकरून शहरातल्या नागरिकांना आणि परिसरातल्या नागरिकांना सुद्धा नंतर आरोग्याच्या सुविधांनी त्यांना सर्व प्रकारच्या सेवा आपण उपलब्ध करून द्यायला पाहिजे. वेगवेगळ्या पद्धतीचे आरोग्य शिबिरं आणि त्याचबरोबर मुबलक औषध साठा हे सगळं आपण करतोय. दूषित पाणी हा जो विषय आहे याच्यासाठी सुद्धा यावर्षी सीओने यापूर्वी आम्ही दोन वेळेला पाण्याची तपासणी ग्रामपंचायतीच्या करत होतो. यावर्षी पाऊस अधिक झालेला असल्यामुळं पहिल्यांदाच झाला पाऊस जास्त, त्यामुळे पावसाची तीन वेळा म्हणजे पाण्याची आपण तीन वेळेला दूषित पाण्याची सुद्धा आपण तपासणी करतोय. उद्देश इतकाच आहे की अधिक चांगल्या पद्धतीचं पाणी सुद्धा आपल्या सगळ्या वारकरी संप्रदायातल्या आमच्या सर्व या सगळ्या लोकांना मिळायला पाहिजे. या सगळ्याबरोबर पाणी पुरवठा प्रकल्पांना भेट देण्याचं, जलसंरक्षण जे आहे त्यांचे जलसंरक्षक जल सुरक्षा रक्षक जे आहेत त्यांचं प्रशिक्षण केलेलं आहे. नियमित पाणी त्यांना एखादी इंजुरी झाली तर त्या सगळ्यासाठी सुद्धा ऑर्थोपेडिक्स डॉक्टरांची सुद्धा व्यवस्था आपण इथं केली. यावर्षी खाजगी डॉक्टर्सना सुद्धा त्यांच्या एकूण आणि खाजगी आणि आमच्या महात्मा फुले आरोग्यदायी योजना जी आमची स्कीम आहे या स्कीममधल्या सगळ्या हॉस्पिटल्सना सुद्धा त्यांच्या दहा टक्के कॉस्ट जे आहे ते आमच्या ह्या सगळ्या वारकरी संप्रदायातल्या सगळ्या वारीतल्या सगळ्या नागरिकांच्यासाठी आपण सगळेजण आरक्षित करणार आहोत. त्या सगळ्याचा उपयोग या सगळ्या एकूण यंत्रणेला अतिशय चांगल्या पद्धतीनं यशस्वी करण्यासाठी होणार.
सर्व
आता आता तुम्ही मगाशी आणखीन एक मुद्दा आपल्याला बोलायचा राहून गेला की बाईक ॲम्ब्युलन्स सुद्धा आपण घेतो का, तर वारीत गर्दी इतकी असते की त्या गर्दीतनं ॲम्ब्युलन्स सुद्धा येऊ शकत नाही. अशा वेळेला आपण बाईक ॲम्ब्युलन्स उपलब्ध एवढ्यासाठीच करतोय की ज्या बाई बाईक ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून पटदिशी मोटरसायकलवरून सुद्धा जेवढ्या आरोग्याच्या सुविधा आपल्याला द्यायला पाहिजेत त्यासाठी आमच्या आरोग्य विभागाचे सगळे जे अधिकारी अथवा कर्मचारी आहेत ते मदत करतात. अशा वेळेला तीन ठिकाणीच एकत्रित करण्यापेक्षा आता साधारणतः बावीस ठिकाणी आपण I C U करतो. हे बावीस ठिकाणी जे I C U आहेत त्या प्रत्येक I C यूमध्ये ॲडमिट करण्याची प्रोव्हिजन आहे. त्या सगळ्याच्या माध्यमातून तिथली तिथली गर्दी, कारण ह्या कोपऱ्यातला माणूस त्या कोपऱ्यात जाईपर्यंत समजा जो उशीर होतोय त्या उशीर किंवा त्या गर्दीतनं त्याला जाता येत नसेल तर अशा वेळेला शेवटी आपल्याला सेवा देणं हा आपला प्राधान्यक्रम आहे, ना की आम्हा सगळ्यांना त्या सगळ्याच्या बाबतीत काही जे एकूण काम आहे त्या सगळ्या कामामध्ये अजून तिथल्या तिथं जर जागेवर आपण उपलब्धता दिली तर अजून चांगलं होईल, हा त्यातला उद्देश आहे.
उपजिल्हा रुग्णालयात आणि स्टाफ कमी आपल्या इथं सामान्य रुग्णालय झाले आणि तिथे स्टाफ कमी आहे, सगळ्यांनी मशीन कमी आम्ही
एक्सपान्शन झाले.
स्वच्छतेपासून ट्रीटमेंटपर्यंत रुग्णांच्या खूप तक्रारी आहेत.
एक्सपेन्शन झालेलं आहे तिथं
ॲक्च्युली आमच्याकडे बाईट पण आहे. कर्मचारी तिथे येतात, ते गरीब लोक येतात, कर्मचारी बिडी स्पीड्स करतात, बिडी स्पीड्स करतानाची सुद्धा बाईट आहे. तर याबाबत आपण लक्ष द्यावं. आज सोलापूरला रेफर केलं, जायची परिस्थिती नसणाऱ्यांना पण
सध्या एक वर्ष झालं कुलूप लावलेले आहेत शौचालयाला आणि घाणीचं साम्राज्य आहे. त्याचे बाईट आहेत लोकांचे.
पूर्ण उपजिल्हा रुग्णालय केलं आहे.
आमदार साहेब त्याचे साक्षी म्हणून.
ते जर असं असेल
हो
हां,
आणि उपजिल्हा रुग्णालयाच्या तक्रारी असतील तर आमदार महोदय सुद्धा तेच सांगतायत, त्याच्याबद्दलची वस्तुस्थिती एक कमिटी उद्याच पाठवतो आम्ही. आम्ही सगळेजण
तुम्ही जरी बघून घेतलं तर बघितलं
साहेब, तुम्ही जरी व्हिजिट दिलं तरी
आम्ही
तुम्ही
तुम्हाला प्रत्यक्ष लोक सांगतील,
मी आपल्याला सांगतो,
महिलांना टॉयलेटची सोय नाही साहेब, तिथं पाणीला अजिबात पाणी नाही तिथं.
रुग्ण सांगतील, रुग्ण सांगतील तुम्हाला आत्ता जरी व्हिजिट दिलं तरी.
प्यायला पाणी नाही,
पुरुष कुठेही जातो,
अशा अवस्था आहे.
महिला वार्डातील समस्या
महिलांची अडचण होती तिथं.
आज अडीच वाजता त्यांना सोनोग्राफीला बसवले लोक, आता चार पर्यंत महिला आहे. आज चार वाजेपर्यंत त्यांचं अजून सोनोग्राफी केली नाही.
डिलिव्हरी वार्ड भरण्यासारखं आहे. तुम्ही जर एक चक्कर मारली तर लक्षात येईल अवस्था काय pandharpur ची.
काय होत.
इतकी वाईट अवस्था आहे त्या उपजिल्हा रुग्णालयाची.
जवळ आहे का कुठं?
होय, जवळच आहे.
जवळ आहे साहेब.
खरं परिस्थिती आमदार साहेब आहे.
स्वच्छतेबरोबर एकूण सगळी तिथली लॉन्ड्रीचं काम असेल, मॅनपॉवर असेल, यासाठी आम्ही कालच एक बैठक घेतली. वॉर फुटिंगवरती आम्ही काम करतोय की ज्याच्या माध्यमातून इथलं एकच नव्हे तर अख्ख्या राज्यातल्या सगळ्याच्या सगळ्या हॉस्पिटलमध्ये एकत्रित पद्धतीनं स्टाफ देणं. तर बऱ्याच ठिकाणी असं झालं की स्टाफ मंजूर असतात, बांधून तयार आहे पण स्टाफ नाही. तर या सगळ्याबद्दल सुद्धा आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं की ज्याचा पुढच्या महिनाभरामध्ये अतिशय चांगला रिझल्ट मिळेल. पण इथं जे काही आपण बोलताय आणि जे दिसतंय ते चित्र थोडंसं मला असं वाटतंय की आमच्या यंत्रणेतले काही दोष असतील.
भाविकच आहे.
जर दोष असतील तर आजच त्याच्यामध्ये आमचे अधिकारी संचालक महोदय इथं स्वतः आहेत, राज्याचे आरोग्य संचालक, मी त्यांना सांगेन की आजच्या आज याच्याबद्दलचा वस्तुस्थिती दर्शक अहवाल त्यांनी द्यावा. कुठल्याही चुकीच्या माणसाची म्हणजे शासकीय यंत्रणेमध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीने सेवा देण्यासाठी खूप निधी देतोय आम्ही, त्यांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करतो, तर त्यांची जबाबदारी आहे लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीने प्रामाणिकपणाने सेवा देणे.
साहेब, ज्या
जर
साहेब, राज्यात साहेब
डॉक्टरचे
याच्यामध्ये जर याच्यामध्ये उशीर किंवा दिरंगाई किंवा जाणीवपूर्वक काही चूक होत असेल तर मी तुम्हाला सांगतो की संचालकांची आज व्हिजिट होईल आणि त्यानंतर रिझल्ट आपल्याला मिळेल.
साहेब राज राज्यातल्या नवीन
सेक्रेटरी महोदयाने आम्ही घेतली. त्या बैठकीमध्ये एकत्रित अशा पद्धतीनं राज्यातलं सगळं टेंडर काढून त्या सगळ्या लोकांना एकाच वेळेला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्या सगळ्या सेवांचं लोकार्पण पुढच्या महिनाभरामध्ये आम्ही करतोय. बरेच दिवस झालं अशा काही ठिकाणी स्टाफ मान्यता मिळाली नव्हती म्हणून थांबलं होतं, इन्स्ट्रुमेंट नव्हते म्हणून थांबलं होतं. आपण वॉर फुटिंगवर ते काम करतोय आणि राज्यातल्या अनेक आस्थापना, मग ती पी एस सी असेल, उपजिल्हा रुग्णालय असेल, ग्रामीण रुग्णालय असेल, जिल्हा रुग्णालय असेल, सगळेचे सगळे लोकांच्या सेवेसाठी दाखल होतात.
पाऊस पडलाय साहेब आता आणि मलेरिया पाऊस साहेब आहे.
साहेब एका डॉक्टरचे
आज सुद्धा आम्ही येताना एका पी एस सीला भेट दिली आणि त्या पी एस सीमध्ये भेट दिल्यानंतर त्यातल्या उणीवा सांगून त्या सगळ्या मंडळींच्यावरती सुद्धा कारवाई करू अशी पण सांगतो. उद्देश इतकाच आहे की आमच्या प्रत्येक कर्मचाऱ्याने जे त्याला नेमून दिलंय ते काम योग्य पद्धतीने करावं आणि जर त्याच्याकडून चूक होत असेल तर ते चुकीचं आहे. अशा पद्धतीने कुठली गोष्ट होऊन चालणार नाही. जे जे शासनाच्या नियमाप्रमाणे सांगितलेलं आहे, खरं तर ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
आता सुद्धा पाऊस पाऊस
त्यामुळे साहजिकच अशा पद्धतीची गोष्ट कुठं असेल तर सी ओ साहेब असतील, आमचे आरोग्य विभागाची यंत्रणा असेल, जे नगरपालिकेची यंत्रणा असेल, त्यांनी तात्काळ त्याच्यावरती कारवाई करावी.
इथं जिल्हा हिवताप कार्यालय इथं एकच माझे स्टाफ नाही आहे तिथं मोठी पन्नास एकच जिल्ह्याचं कार्यालय इथं आहे, त्याला स्टाफ नाही आहे आणि कुठली फवारणी केली जात नाही आता कुठे गप्पी मासे नाही, फवारणी नाही, औषध नाही, काहीच नाही आहे.
फवारणी फवारणी केली जात नाही.
हो.
आणि वारीनंतर सर खूप महत्वाचं आहे.
वारीनंतर आता नियोजन आपण केलं. आजच्या आढावा बैठकीमध्ये आमदार महोदयाने तेच सूचना मांडली की तुम्ही सगळे निघून जात, तुम्ही म्हणजे आम्ही वारकरी संप्रदायातले आमचे सगळे भाविक निघून जातात, आपल्या आपल्या गावी जात आहेत आणि ते गावी गेल्यानंतर मग अडचण अशी होते की इथं सुद्धा जी काही सगळ्या औषधांच्या फवारण्या व्हायला पाहिजे, जी काही आमच्या सगळ्या नागरिकांची काळजी घ्यायला पाहिजे, त्यासाठी सुद्धा आजच्या बैठकीमध्ये आम्ही सगळ्या आमच्या यंत्रणेला आरोग्य विभागाच्या सूचना दिल्या आहेत आणि मला वाटतं की आपल्याला यावर्षी चांगले रिझल्ट मिळतील.
सर, राज्यामध्ये
माणूस लगेच पॅनिक होतोय, कारण कोरोनाची ती लाट बघितलेली माणसं लगेच प्रत्येक गोष्टीला सुद्धा कळत न कळत आता आणखीन काय नवीन त्रास सुरू होईल काय अशी भीती बाळगतोय. परंतु ह्या कोरोनाची लक्षणं अत्यंत सौम्य आहेत. सर्दी फ्लू सारखंच याचं काम आहे. जे पेशंट कोमॉर्बिड असतील, कोमॉर्बिड याचा अर्थ की ज्यांना अगोदरचे व्याधी आहेत, अगोदरचे आजार आहेत, तर त्या सगळ्या माणसांना थोडीशी आपण काळजी घेणं गरजेचं आहे. बाकीच्या सगळ्या लोकांना सुद्धा आपण आपल्या आपल्या पद्धतीनं आपण नेहमी जशी आपल्या शरीराची आपल्या आरोग्याची काळजी घेतोय तशाच पद्धतीने घ्यायची आहे. कोरोनाचं ते स्वरूप आणि हा कोरोना याच्यामध्ये फरक असल्यामुळं फक्त आपण आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आणि आपल्या फॅमिली डॉक्टरांचा सल्ला घेऊन या सगळ्या कोरोनावरती अतिशय चांगल्या पद्धतीने मात करण्यासाठी सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सज्ज राहावं अशी आमची विनंती आहे. आता राहिला ठीक आहे, साहजिकच इतके लोक आल्यानंतर मग अशा पद्धतीचा एखादा जर का आजार होत असेल तर काय करायचं, तर त्यासाठी सुद्धा आमच्या आरोग्य विभागाच्या यंत्रणेने अतिशय चांगल्या पद्धतीची व्यवस्था केली. आम्ही सगळ्यांची तपासणी करतोय. ही सगळी टीम जी आहे, हजारो जे काही आमचे आरोग्य कर्मचारी याच्यामध्ये काम करतील ते एवढ्यासाठी करतील की अशा पद्धतीचा साथ आजार कुठं वाढू नये आणि वाढत असेल तर तात्काळ त्याच्यावरती उपाययोजना करायला पाहिजे. मग तुमच्या उपजिल्हा रुग्णालयात असेल, इतर सगळ्या रुग्णालयांमध्ये असेल, आम्ही सगळ्या ह्या सगळ्यासाठी सुद्धा जर आवश्यकता पडली तर तिथे तिथं आम्ही कॉट्सची रिझर्व तयार ठेवले आहे. आवश्यकता वाटली तर त्या त्या ठिकाणी पेशंट्सला योग्य त्या पद्धतीने औषधोपचार करायचा आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये या आजारानं कुठल्याही माणसाला त्रास होऊ नये यासाठी आम्ही काळजी घेतो.
Okay sir, चला.
ग्रामीण रुग्णालय.